नोव्हेंबर 2025. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होते का? मित्रांनो, 10 वाजत आले आहेत, जाऊयात पुढे आणि आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे पाहूयात. पण मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर 150 गाडी आवक आहे सोलापूर येथे. मित्रांनो, ही आवक जी आहे ते मागील एक महिन्यापासून पाहतोय 150च्या आतमध्येच आवक आहे. आवक ही स्थिरच आहे आणि मागील वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर निम्मी ही आवक आहे. मित्रांनो, आपल्याला चाळीतल्या कांद्याचा बाजारभाव पाहायचा आहे आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याचा बाजारभाव पाहायचा आहे. मित्रांनो, निलावाला सुरुवात झालेली आहे, 10 बरोबर वाजलेले आहेत. मित्रांनो, एक विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांना की सर्वांनी लाईक करून घ्या. मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यातीची आपण वाट पाहत होतो, पण आणखीन पक्की खबर नाही बांगलादेश कांदा निर्यातीची. पण हेले बॉर्डर येथून निर्यात ही परवानगी आहे ते मिळालं आहे थोड्याफार व्यापाऱ्यांना, त्यामुळे निर्यात हळूहळू चालू आहे. मित्रांनो, आज सुद्धा 2 गाडी हे बांगलादेशमध्ये निर्यात झालेली आहे, काल सुद्धा 2 झाली आणि आणखी निर्यात ही वाढू शकते, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा ही व्हायला पाहिजे. आणि मित्रांनो, सध्या 12-13 रुपये नवीन लाल कांद्याला भाव मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च निघणं अवघड झालं आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण उन्हाळा कांद्या लिलाव पाहायचा का लाल कांद्या लिलाव पाहायचा, कमेंट करा. सर्वांनाच नमस्कार. बघूयात, लिलावाला सुरुवात झालेली आहे. जाऊयात गाव यांच्याकडे. मित्रांनो, चाळीतला कांदा आहे, 14 रुपये चालू आहे. कांदा कोणता आहे, कसा आहे ते आपण बघूयात आणि हायेस्ट मार्केट किती जातं आणि सरासरी मार्केट काय जातं ते आपण पाहूयात. 14 रुपये चालू आहे तो. बघू शकता कांदा कसा आहे. 2 नंबर कांदा दिसतोय, पण पत्ती जी आहे त्याची काळी पडलेली दिसते आहे. मित्रांनो, आपण जाऊया दुसऱ्या वकलकडे. पुढे आहे लिलाव.
त्या मानास लाव दाखवत नाही राव, दाखवीत रोज मी बघतो.
दाखवत असतो, दाखवतो दाखवतो दाखवतो.
ही नका दाखवीत, हिले मोठा दाखवतं काही.
19 रुपये चालू आहे.
कोणतं चॅनल आहे?
अरे पाय नका देऊ कांद्यात राव. ए, सरकारी जातात रे, पाय नका देऊ. परताळा पडू.
जाऊ दे.
ओके, काशीनाथ मनवर जाऊयात आपण लाल कांद्याकडे. पण सुरुवातीला तळ्यातले कांदे लिलाव चालू असतात आणि त्यानंतर लाल नवीन कांदे लिलाव असतात. आपण 5 मिनिटानंतर तिकडे जाणार आहोत. 19.25 रुपये चालू आहे कांदा. मोकळ साईज कांदा आहे, जास्त मोठा नाही. आपल्याला मोठ्या कांद्याचा लिलाव आणखी बघायचा आहे. 1700 रुपये चालू आहे.
हॅलो.
आलं राव.
हॅलो ना. సరే సరే, బిడ్డ ఉన్నామా మాట్లాడుతూ మొన్న రాజస్థాన్ చేశారు కదా, మాట్లాడుతూ మాట్లాడు.
1600 रुपये चालू आहे. गोल्टा कांदा आहे. मित्रांनो, आपण इथं आहे मोठ्या कांद्याचे एक दोन लॉट बघूयात काय रेट जाते. हायेस्ट मार्केट 1400 रुपये, 1425 रुपये गोल्टी चालू आहे.
15, 15, 15, 10, 20, 15, 20, 15, 20.
1520 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. बघूयात, हा मोठा कांदा साईज दिसतोय, काय रेट जातोय? कलर आहे, साईज आहे, बघूयात काय रेट जातो. 1700 रुपये चालू आहे. 2000 रुपयेवरती गेलेला आहे. बघूया वाढतोय का.
2050, 2050, 2005, 21, 21, 21.25, 21.25, 22.
नितीन भाऊ नमस्कार तुम्हाला पण. 22 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, साईज थोडी मिडियमच आहे, पण कलर असल्यामुळे आणि क्वालिटी असल्यामुळे 22 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आहे तिथे एक दोन मोठ्या कांदे लॉट. आता आपण इथं समजून घेऊ शकतो की आज सुधारणा होते की नाही. सुरुवातीला मित्रांनो आपण जे चाळीत ज्या दिवस कांदा साठवून ठेवल्यामुळे त्याची पत्ती जी आहे ते काळे पडल्यामुळे त्याचा आपण लिलाव बघत होतो. आता बघूयात, क्वालिटी कांदे आहेत पुढे. हो, बोला की.
12, 12, 12.
1200 रुपये चालू आहे आणि बघूयात नंतर ह्या मोठ्या कांद्या लिलाव.
12, 15, 16, 17.
1800 रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का, ह्याच्यावरून सांगू शकतो आपण मार्केट आज काय परिस्थिती राहील.
18.25, 18.25, 18.25 जांदे, 18.25,
1825 रुपये चालू आहे. वकल थोडं 10 गोण्याचं वक्कल आहे, जास्त मोठे नाही.
1000, 1000.
मित्रांनो, पाठीमागील गोलटी जी होती त्यामध्ये लहान पडल्यामुळे रिटर्न आलेला भाव आणि दुसरं परत लिलाव काढून 1000 रुपयांनी गेलेला आहे. आणि त्यानंतर दुसरा मोठ्या कांदा वक्कल चालू आहे इथं 1825 रुपये. कांदा मीडियम साईज आहे.
18.25, 18.5, 19, 19, 19.5, 19.5, 2000,
2000 रुपये पर्यंत गेलेला आहे.
2000, 2000, 2000, 2000, 2000 हमारे.
2000 रुपयेपर्यंत
11, 11.5, 12,
गेलेला आहे. ओके, 2000 गेलेला आहे. बघूया ते गोल्टी आहे आणि त्यानंतर ते मोठ्या कांदा वक्कल आहे, काय रेट जाते बघूया.
14, 14, 14, 14,
वक्कल बी दाखवायचा असा जरा करायचा कळतं शेतकरीला.
14.25,
दाखवत असतो वक्कल किती वक्कल किती ते सांगत असतो.
कुठं दाखलो हो?
1500,
1500 रुपयाने गोल्टी गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा
तुझी तुझी करते ती.
21.5,
21.5 रुपये चालू आहे. कांदा साईज मोठी दिसते.
व्हिडिओ चालू कर की. व्हिडिओ कुठं चालू केला?
वकल 9 गोण्याचा वक्कल आहे, बघू शकता.
निंद्र समजू जरा.
21.5 रुपये चालू आहे.
ಸಾಕಾಗಿಲ್ಲ ವಿಡಿಯೋ ತೆಗ್ದಿ ಎಟ್ರ ವಿಡಿಯೋ ತೆಗಿತೇವೆ
2000,
ಬೆಳಗಾನ ಕರ್ಬೇಗಾನ.
2000, 2000, 2000, 21, 21, 21, 21, 21.5, 21.5, 22, 22, 22, 22.
ओके मित्रांनो, 22 रुपयाने गेलेला आहे. याच्या अगोदरही आपल्याला एक लॉट बघायला मिळाला आहे 22 रुपये.
ಯಮ್ಮ.
कांदा बघू शकता.
ಏನ
नवीन लाल कांद्याकडे जायचं आपल्याला. आकाश
22 ఒకటి ಇವಾಗ ಮೂರು ಅయింది.
झाला आता आपल्या इथं साईडला कांद्याचं झालं. आता आपण नवीन लाल कांद्याकडे जाऊयात, कारण आपल्याला मार्केटची परिस्थिती जी होती ती समजून घ्यायसाठी आपण सुरुवातीला जुन्या कांद्याचा लिलाव दाखवत असतो. जाऊयात आपण. मित्रांनो, आणखीन चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत पुढे, आणखीन वाढ जाऊ शकते एक दोन लॉट आणखीन.
सर नवीन लाल कांद्याकडे जाऊयात आपण. बघतोय कुठं आहेत नवीन लाल कांदे. शाळेतल्या कांद्या चालू आहे इकडे पण. भाऊ इकडं आहे का नवीन लाल कांदा? मित्रांनो, आज नवीन लाल कांदा खूपच कमी दिसतोय बरं का. दररोज असतात 2-3 गाड्या, पण आज दिसतच नाहीये. मित्रांनो, आहे नवीन लाल कांदा इकडं. जाऊयात आपण नवीन लाल कांद्याकडे आणि काही बाजाराची परिस्थिती आहे ते बघूयात. हा, 1000 रुपये चालू आहे. साईज लहानच आहे, 1000 रुपये गेलेला आहे. बघूयात हे गोलटी. राहुल, आणखीन तरी काही फरक दिसत नाही आहे. परिस्थिती परवापेक्षाही थोडी डाऊनच दिसते मला तर जुन्या कांद्यामध्ये, पण नवीन लाल कांद्यामध्ये काय आहे ते बघूयात. Praveen Sawant, good morning. 925 रुपये चिंगडी चालू आहे. गोलटी आहे बघा, सॉरी बरं का, गोलटी आहे. 950 रुपयाने 1000 रुपयेपर्यंत गोलटी गेलेली आहे. बघूयात वाढते का. 1100 रुपयाने गोलटी गेलेली आहे. हे पण गोलटीच आहे, बघूयात.
8:45, 900, 9.15, 9.30, 9:45, 1000 बोला.
1000 रुपयेपर्यंत
1000 रुपये, 1000 रुपये पन्नी.
गेलेले आहे गोलटी. हे साईज चांगले असले तरी याचे पत्ती जे आहे ते गेलेले आहे. आतापर्यंत 1000-1100 रुपयेपर्यंत दिसतोय. हा आहे थोडा मोठी साईज, बघूयात काय रेट जातोय आणि वाढ आहे का दिसून येते, म्हणजे वाढ आहे का दिसू शकते याच्यातमध्ये. 750 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा असला तरी त्याची पत्ती जे आहे ते गेलेले आहे.
6 6
575 रुपये चालू आहे.
ओ संजू मालक, संजू मालक,
675, 675, 700, 7.25, 7.5, 7.5, ध्यान दे क्या, 750 रुपये, 750 रुपये,
ओ थोडं सरकार शेतकरी
750 रुपये, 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 750 रुपये,
रामालय
750 रुपयाने पुन्हा गुलटी आणि चिवळी मिक्स आहे. 800 रुपयाने गेलेले आहे. दोन्ही निवड व्यवस्थित नसल्यामुळे थोडी कमीने गेलं पाहायला मिळते.
880, 880, 900 रुपये, 900 रुपये, 9.25, 9.5, 9.5, 10.75, 1050, 75, 11, 11.15, 11.15, 11.30, 11.30, 11.30, 11.45, 11.45, 12, 12, 12, 12.15,
1225 रुपये, 1250 रुपयेवरती गेलेला आहे.
13.15, 13.30, 13.75, 13.75, 1500, 1500
1500 रुपयाने एक लॉट आता गेलेला आहे आणि त्याच्या अगोदर सुद्धा एक लॉट गेलेला आहे. 1500 रुपये हायस्ट नवीन लाल कांद्याला मार्केट पाहायला मिळतंय. बघूयात येतो आहे आणखीन एक मोठ्या कांद्याचं वक्कल, बघूयात वाढ जाते का.
50, 75, 11, 11, 11.15, 11.30, 11.30, 11.30, 11.30,
गोलटे आहे.
1200 रुपये, 1200.
1200 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज कांदा बाजार भावाची परिस्थिती आहे ते समजले आहे काय आहे. हायेस्ट मार्केट चाळीतला जो कांदा आहे 22 रुपयाने दोन लॉट गेलेले आहेत आणि एखादा लॉट आणखीन क्वालिटी कांदे आहेत पुढे भरपूर, पण ते सुद्धा 24-25 रुपयेपर्यंत एक दोन लॉट जाऊ शकतो. आणि चाळीतला कांदे सरासरी बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर 15-16 रुपयेपर्यंत सरासरी मार्केट आहे. आणि नवीन लाल कांदा हा हायेस्ट मार्केट पाहिलं तर आज 15 रुपयेपर्यंत हायेस्ट दोन वर लॉट गेलेले आहेत. आणखीन जाऊ शकतात, आणखीन आहे नवीन लाल कांदा, त्याचा आपण आणखीन व्हिडिओ नक्की अपलोड करू शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.